वंदे मातरम जनरल कामगार संघटनेच्या अंतर्गत कार्यरत असलेली स्थानिक प्रकल्पग्रस्त टॅक्सी संघटना यांनी स्थानिक प्रकल्पग्रस्तांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी केलेल्या सातत्यपूर्ण प्रयत्नांना मोठे यश मिळाले आहे. रविवारी या संघटनेला पनवेल शहरातील लाईफलाईन हॉस्पिटलजवळ हक्काचा नाका सुरू झाला आहे. पनवेल बस डेपोजवळ आयोजित समारंभात या नाक्याचे आणि संघटनेच्या नामफलकाचे उद्घाटन पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटन सोहळ्यात स्थानिक प्रकल्पग्रस्त टॅक्सी संघटनेचे अध्यक्ष विजय पाटील, भाजपचे जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, वंदे मातरम कामगार संघटनेचे अध्यक्ष जितेंद्र घरत, उपाध्यक्ष रवी नाईक, माजी नगरसेविका दर्शना भोईर, भाजपचे शहराध्यक्ष सुमित झुंजारराव, नवीन पनवेल शहराचे अध्यक्ष दशरथ म्हात्रे, माजी नगरसेवक सुनील बहिरा, एकनाथ देशेकर, अजय कानपिळे, आजी माजी सरपंच तसेच रिक्षा आणि टॅक्सी चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्घाटन सोहळ्यात बोलताना आमदार प्रशांत ठाकूर म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत बदलतोय. या बदलत्या भारतात शहरात येणाऱ्या नागरिकांना सुविधा देणेच नाही तर परदेशाहून येणाऱ्या नागरिकांनाही सुविधा उपलब्ध करणे अत्यंत गरजेचे आहे आणि येणाऱ्या काळात तुम्हाला ते काम करायचे आहे. स्थानिक प्रकल्पग्रस्त टॅक्सी संघटना पनवेलची स्थापना स्थानिक प्रकल्पग्रस्तांच्या हितासाठी करण्यात आली असून या संघटनेने सतत या वर्गाला रोजगार आणि सुरक्षित नोकरीची हमी दिली आहे. हक्काचा नाका मिळाल्यामुळे संघटनेला त्यांच्या टॅक्सी चालकांना अधिक संधी मिळतील आणि स्थानिक नागरिकांना सुव्यवस्थित वाहतूक सुविधा उपलब्ध होतील असा विश्वास आमदार प्रशांत ठाकूर यांनी व्यक्त केला.
सन्मान्य आमदार साहेबांनी शब्द दिला होता की हा नाका रजिस्टर करून दाखवणारच. आणि मग माझ्या आमदारांचा शब्द मागे पडला नाही पाहिजे, माझ्या आमदारांचा शब्द खाली गेला नाही पाहिजे, ही माझ्यावर काळजी होती. म्हणून मी ते सिरियसली काम घेतलं, अगदी मनातून काम हा नाका रजिस्टर झालाच पाहिजे याकडे सातत्याने लक्ष दिलं. मला सांगायला अतिशय आनंद आहे की आमचे सर्व सहकारी, मी नावं घेत नाही कारण नावं घेतली तर कोणाचं नाव राहून जाईल, परंतु या नाक्याच्या परमिशनसाठी आम्हाला पुण्यापर्यंत जावं लागलं, एमएसआरडीसीच्या ऑफिसपर्यंत पुण्याला जावं लागलं. पुण्याला जाऊन पुन्हा केंद्रीय स्तरावर आम्हाला पाठपुरावा करावा लागला, परंतु कायसीबीडी बेलापूर आणि अजून दिल्ली, म्हणजे अशा प्रकारे इतका पाठपुरावा करावा लागला. मग शेवटी आमदार साहेबांच्या माध्यमातून वेगळ्या दिशेने, आपल्याला जेवायचं तर आहे, वेगळ्या दिशेने जरा खाऊया, पोटात तर अन्न गेलं पाहिजे. मग मी त्यानंतर मी माझ्या सोबत आताही शब्द आवाज दिला की दीडशे दोनशे जण सहज येतील, येतील ना, पण मी नंतर सिरियसली घेतला. एकटा मी मी एकट्याने या स्वातंत्र्य पाठपुरावा केला आणि हा नाका रजिस्टर करून घेतला. आणि आमदार प्रशांत दादांच्या वाढदिवसानिमित्तानं, हे माझं स्वप्न होतं की आमदार साहेबांचा वाढदिवस पाच ऑगस्टला साहेबांचा वाढदिवस असतो आणि आमदार साहेबांच्या वाढदिवसाला गिफ्ट, एक भेट म्हणून हा नाका त्यांना द्यायचा होता, हे माझं स्वप्न होतं. आणि आमदार साहेब तुमच्या वाढदिवसाला बोर्ड लावला आपण.